मित्रांनो, एक 20 वर्षाची मुलगी तिच्या प्रियकराला आपल्या घरी भेटण्यासाठी बोलवते. प्रियकर तिच्या घरी तिला भेटण्यासाठी जातो. त्या Girlfriendचं घर 2 मजले असतं आणि पहिल्या मजल्यावर सर्वजण झोपलेले असतात आणि दुसऱ्या मजल्यावर फक्त ती आणि तिची आई झोपलेली असते. रात्रीची वेळ असते, सर्व लाईट बंद केलेले असतात आणि खोलीमध्ये पूर्णपणे अंधार असतो. बॉयफ्रेंड कसा तरी दुसऱ्या मजल्यावरती जातो आणि खोलीत प्रवेश करतो, परंतु मित्रांनो, तो त्याच्या Girlfriendऐवजी Girlfriendच्या आईसोबतच पलंगावर झोपतो. मित्रांनो, ही कहाणी शेवटपर्यंत बघा,
कारण ही कहाणी जबरदस्त आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी एक विनंती आहे, जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
मित्रांनो, ही कहाणी छत्तीसगडच्या भावनाची आहे. भावनाचं वय 40 ते 42 वर्ष होतं.
तिला 2 मुली होत्या. एका मुलीचं लग्न झालं होतं आणि दुसरी मुलगी ग्रॅज्युएशनला होती. दुसऱ्या मुलीचं नाव शिवानी होतं. दिसायला खूप सुंदर होती आणि ती शिक्षणामध्ये सुद्धा खूप हुशार होती. शिवानी अशोक नावाच्या एका मुलाशी प्रेम करत होती. दोघे अधूनमधून भेटत होते आणि दोघांमध्ये शारीरिक संबंधसुद्धा होत होते. शिवानी आणि अशोक एकमेकावर खूप प्रेम करत होते. शिवानी आणि अशोक हे भेटण्यासाठी
काही ना काही आयडिया करून ते दोघे एकमेकांना भेटत होते.
एक रात्री शिवानी आणि अशोक फोनवर बोलत होते. अशोकला भेटण्याचा मूड झाला होता आणि तो शिवानीला फोर्स करत असतो, मला आज तुला भेटायचंच आहे. परंतु शिवानी सांगते की आई माझ्यासोबतच आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, आपण कसं भेटणार आणि समज चुकून कुणी जर बघितलं तर मोठा घोळ होईल. अशोक बोलतो, काहीही कर पण मला आज भेटायचंच आहे. मी आल्यानंतर तू घराच्या बाहेर ये किंवा मी घरामध्ये येतो. शेवटी अशोक खूप फोर्स करतो आणि त्याच्यापुढे शिवानी हार मानते आणि भेटण्यासाठी तयार होते. पण शिवानी बोलते, अशोक, जे काही करायचं ते काळजीपूर्वक कर, कारण जर ही गोष्ट कोणाला माहिती झाली तर आपल्या दोघांना सुद्धा खूप अडचणी येतील. अशोकसुद्धा तिला वचन देतो की मी सर्व काही काळजीपूर्वक करेन. अशोक तिच्या घरी येतो. अशोक घराच्या बाहेर ड्रेनेजची मोठी पाईप होती, त्या पाईपवरून चढून तो दुसऱ्या मजल्यावरती जातो.
वरती गेल्यानंतर सर्व लाईट्स बंद असतात आणि शिवानीने त्याला सांगितलेलं असतं की दोन खाटा आहेत आणि पहिली जी खाट आहे त्या खाटेवरती मी झोपलेले आहे. परंतु अशोक ज्या बाजूने चढलेला होता त्या बाजूची पहिली खाट होती ती शिवानीच्या आईची होती. अशोक शिवानी समजून शिवानीच्या आईच्या खाटेमध्ये जातो आणि जाऊन झोपतो. तिथे झोपल्यानंतर तो शिवानीच्या आईच्या शरीराशी खेळू लागतो. परंतु शिवानीच्या आईला वाटतं की शिवानीचे पप्पा आहेत. शिवानीची आईसुद्धा झोपेत असते, त्यामुळे तिच्या एवढं लक्ष देत नाही.
परंतु तिची जेव्हा झोप मोड होते
तेव्हा तिच्या लक्षात येतं की हा स्पर्श कोणाचा तरी वेगळाच आहे. तेव्हा ती उठते आणि ओरडू लागते. परंतु अशोक तिचं तोंड दाबून धरतो आणि इकडे शिवानीसुद्धा जागी होते. शिवानीला लक्षात येतं काय चालू आहे, जे नाही व्हायचं तेच आता झालेलं आहे. शिवानी झोपण्याचं नाटक करते, कारण तिला माहिती असतं जर मी उठून गेली आणि काय बोलू लागली तर आईच्या लक्षात येईल की हा शिवानीचाच मित्र आहे आणि हा शिवानीला भेटण्यासाठी आला आहे. त्यामुळे शिवानी झोपण्याचं नाटक करते.
शिवानीची मम्मी चोर चोर म्हणून ओरडू लागते आणि उठून लाईट लावते. परंतु अशोक लाईट चालू व्हायच्या अगोदरच गडबडीत दुसऱ्या मजल्यावरून खाली उडी मारतो. उडी मारल्यामुळे त्याच्या हातापायाला दुखापत होते आणि तो उठूही शकत नाही.
शिवानीच्या मम्मीचा आवाज ऐकून सर्वजण जागे होतात
आणि सर्वजण खोलीतून बाहेर येतात. बाहेर येऊन पाहतात तर अशोक तिथे जखमी अवस्थेत पडलेला असतो आणि तो धावू शकत नाही. चोर समजून सर्वजण अशोकला बेदम मारहाण करतात.
शिवानी विचार करते की आज जर भेटलो नसतो तर बरं झालं असतं. शिवानीच्या घरातील लोक पोलिसांना फोन करतात आणि बोलवून घेतात. शिवानीची आई शिवानीला उठवण्याचा प्रयत्न करते. एवढा ओरडाओरडा झाला तरी शिवानी कशी काय उठली नाही. शिवानीची आई शिवानीला दोन थप्पड मारते आणि विचारते. शिवानी नाटक करत असते, परंतु ती अचानक झोपेतून उठल्यासारखं नाटक करते आणि विचारते, आई काय झालं? तेव्हा शिवानीची आई बोलते, दारू पिऊन झोपली आहेस का? घरामध्ये चोर घुसला आहे आणि तो माझ्या शरीराशी खेळण्याचा प्रयत्न करत होता. एवढं सर्व घडलं, सर्व घरातील लोक आणि आजूबाजूचे सर्व लोक गोळा झाले, तरीही तुला जाग कशी काय आली नाही? शिवानी आईला विचारते की चोर पळून गेला का? तर तेव्हा शिवानी बोलते, नाही, तर आपल्या एरियातील सर्व लोकांनी मिळून त्याला खूप मारहाण केली आहे आणि पोलीससुद्धा आलेले आहेत. शिवानी आता टेन्शनमध्ये येते, कारण जर का अशोकने सर्व काही सांगितलं किंवा अशोकच्या मोबाईलमध्ये माझा नंबर भेटला तर आमची खूपच फजिती होईल. परंतु मित्रांनो, अशोक हा खूप हुशार असतो.
त्याला पोलीस विचारतात, तुला कोणी भेटायला बोलवलं आहे का? परंतु अशोक काहीही कबूल करत नाही. पोलीस समजतात की हा कोणतरी चोर आहे आणि पोलीस त्याला पकडून घेऊन जातात. आता शिवानीला अशोकची खूपच काळजी लागते, कारण पोलीस स्टेशनमध्ये अशोकला कसं ठेवतात ह्याच्याबद्दल तिला खूप टेन्शन असतं, कारण दोघांचीही याच्यामध्ये चूक असते आणि शिक्षा फक्त अशोकला मिळाली असते. 1.5-2 महिन्यानंतर अशोक जामिनावर बाहेर येतो. अशोक घरी आल्यानंतर शिवानीला फोन करतो आणि शिवानीला सांगतो, मला भेटायचं आहे. शिवानीसुद्धा त्याच्या आठवणीमध्ये खूप बेचैन झालेली असते. शिवानी सांगते की आपण घरी नाही भेटू शकत, परंतु आपण बाहेर भेटू. मित्रांनो, थोड्याच दिवसात ते दोघे बाहेर भेटतात. दोघेही एकमेकावर खूप प्रेम करत असतात, त्यामुळे दोघांनाही खूप पश्चाताप होतो की आपण त्यावेळी जर भेटलो नसतो तर हा दिवस बघायला मिळाला नसता. मित्रांनो, अशा बऱ्याच घटना देशात घडत आहेत. तुम्हाला या घटनेविषयी काय सांगायचं आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.